किती लज्जास्पद गोष्ट आहे, किती दुर्दैवी गोष्ट आहे. एक बाई घरी श्रीमंती, नवऱ्याला लाखोचा पगार आणि शरीर सुखासाठी एक भंगारवाल्याला मध्ये घेते, त्यासोबत शरीर सुख करते आणि काही वेळातच अनैतिक कृत्य करून आपला जीव गमावते. अशी गोष्ट घडते, ही घटना घडते. ही एक माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे असं मला वाटतं. काय कमी होतं त्या बाईला? काय करायची जरूरत होती? चला, ही कहाणी सुरू करतो. ही कहाणी आहे लातूरमधील. लातूरमध्ये एक गाव नांदेगाव. बाईने शरीरसुखासाठी भंगारवाल्याला मध्ये घेतलं. शरीरसंबंध करताना बाईचा जीव गेला. तर ही घटना आहे लातूर नांदेगाव येथील. नाव आहे मनीषा लोखंडे, वय 34 वर्ष. जयदीप लोखंडे नवरा. लग्न होऊन 10 वर्ष झालं होतं. 10 वर्ष झाल्यानंतर मूलबाळ होत नव्हतं आणि या आशेपोटी नवरा खाजगी कंपनीत काम करत होता. पगार चांगला होता, तिला पैशाची कमी नव्हती, मूलबाळ होत नव्हतं. 12 डिसेंबर रोजी वासनाची भरलेली ही बाई अशीच दुपारी झोपण्याची वेळ होती. झोपायच्या आधी एक भंगारवाला तिच्या दारासमोर येतो. तर दारासमोर आल्यानंतर तो विचारतो, ताई भंगार आहे का? तर ती त्याला मध्ये बोलवते. घरात मध्ये बोलवून कडी लावते. कडी लावल्यानंतर ती त्याला म्हणते, 2000 रुपये देते, तू माझ्यासोबत शरीरसंबंध कर. आता भंगारवाला आहे, 2 रुपयासाठी तो आपला दिवसभर कष्ट करतो, 2000 रुपये भेटते आणि मजाला मजा आहे असं काहीतरी विचार करत तो भंगारवाला त्याच्यासोबत कृत्य करायला तयार होतो आणि कृत्यही करतो. कृत्य करत असताना त्या बाईने सोन्याची चेन घातलेली असते आणि ती त्याची नजर तिच्या चेनवर पडते. चेनवर पडल्यानंतर आता तो 50, 100, 150, 200 रुपये काम करणारा माणूस, 2000 रुपये भेटले, चेन. आता अशी बाई एक विळख्यात अडकली की ती शरीरसुखासाठी मधी बोलवते. त्या बाईला काही करता येत नाही, ती बाई अडकलेली आहे असा काहीतरी विचार करत तो त्या चेन घेण्याचा प्रयत्न करतो. बाईला समजतं याची नजर चेनवर आहे, हा घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांची झटापट चालू होते. चालू झाल्यानंतर काही वेळात तो जो भंगारवाला आहे तिचा गळा दाबतो. गळा दाबल्यानंतर तिचा मृत्यू होतो. ती बाई शांत पडून राहते. ती बाई तशीच नग्न अवस्थेत पडून राहते. 5 वाजच्या सुमारास शेजारी पाजारी येतात, बाई बाहेर दिसत नाही, कुठं गेली असेल काय आहे पाहतात, घरात जातात तर ती नग्न अवस्थेत पडलेली असते आणि तिचा मृत्यू झालेला असतो. तर याची लातूर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केली जाते. कंप्लीट केल्यानंतर काही वेळानंतर पोलीस येतात. पोलीस आल्यानंतर ती बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवतात आणि PMसाठी पाठवल्यानंतर समजतं की तिच्यावर एक अनैतिक कृत्य करून गळा दाबलेला आहे. कोण आहे काय आहे CCTV check केली जाते आणि CCTVमध्ये सापडतो तो भंगारवाला. भंगारवाला सापडल्यानंतर तो हा केलेलं कृत्य लपवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यावर त्या बाईवर झालेला अत्याचार हा झालेला असतो, PMमध्ये दाखवलेलं असतं. मग पोलिसांनी आपण जेव्हा आपली काठी दाखवली, तेव्हा भंगारवाला आपलं तोंड उघडतो आणि त्यांनी झालेलं कृत्य हे पूर्ण सांगतो. या गोष्टीवरून काय समजतं? यावरून असं समजतं की आपल्या पतीला धोका देऊन भंगारवाल्यावर भरोसा केला आणि तिचा जीव गमवावा लागला. याच गोष्टीमुळं तिला आपला जीव गमवावा लागला. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच आम्हाला सांगा आणि अशाच नवनवीन क्राईम व्हिडिओसाठी आम्हाला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.